यंदा शाळा पंधरा जूनपासून चालू झाल्या आहेत. आर टी अर्जाचा निकाल खाजगी शाळेत मुलांच्या आई-वडिलांसमोर लॉटरी पद्धतीनं काढला जातो. त्यानंतर प्रत्येक लॉटरी सिस्टीमनंतर प्रवेश प्रक्रियेची तारीख निश्चित केली जाते. त्या तारखेला मुलाचा संबंधित शाळेत प्रवेश निश्चित होतो. मात्र आर टी प्रवेश प्रक्रिया अजूनही रखडली आहे. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत पंचवीस टक्के आरक्षित जागांवर आरक्षित घटकातील विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. मात्र या प्रकरणी न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली असून त्यावर आता आज रोजी अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाखो पालकांचे डोळे न्यायालयाच्या निर्णयाकडे लागले आहेत. न्यायालय काय निर्णय देणार त्यावर आर टी प्रवेशाच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यभरातील विद्यार्थ्यांचं भवितव्य अवलंबून आहे.
शाळांमधील आरटीई प्रवेश प्रक्रिया न्यायप्रविष्ट असल्याने पाल्यांच्या प्रवेशाबाबत पालकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. काय सांगाल याबाबत?
नाही, पालकांची चिंता निर्माण झालेली आहे हे वास्तविक जरी असलं तरी कायद्याने जो मूलभूत आणि जो सक्तीचं शिक्षण देण्याची जबाबदारी जी प्रशासनाची आहे, जे कायद्याने आखून दिलेली आहे, त्याच्यावरती प्रशासनाने मागील दोन हजार अकरापासून हे कायद्याची तरतूद आणि त्याची अंमलबजावणी ही प्रभावीपणे सुरू असताना मध्यंतरी सुधारित नावाचा जो जी आर प्रशासनाने आणि खाजगी शिक्षण संस्था चालकांनी आणि सरकारने एकमताने संगनमताने करून खाजगी संस्था चालकांना अभय देण्याचं काम आणि त्याच्यातून आर टी वगळण्याचं जे षडयंत्र झालं, त्याच्यामुळे जो शिक्षणाचा जो मूलभूत अधिकार मिळणार होता आपल्या पाल्याला, जो पाल्य आर्थिक दुर्बल घटकामध्ये मोडणारा S C, S T, O B C किंवा जन जनरल सर्वसाधारणमध्ये असणाऱ्या सर्व जाती समावेशक असलेला हा अत्य अत्यंत सुंदर असा कायदा, त्याला कुठेतरी गालबोट लावण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून का होईना किंवा सरकारच्या माध्यमातून करण्याचं हे काम षडयंत्र झालं. आणि त्याच्यामुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण, शैक्षणिक जे ध्येयधोरण शासनाकडून आणि प्रशासनाकडून अपेक्षा होती की चांगल्या पद्धतीने आपल्या मुलाला, आपल्या पाल्याला शैक्षणिक दर्जा प्राप्त होईल आणि त्या कायद्याच्या अनुषंगाने त्याची प्रभावी अशी अंमलबजावणी होईल असं सुतोवाच असताना त्याच्या विपरीत काम करण्याचं जे प्रशासनाने, जे शासनाने, जे सरकारने काम केलं आणि त्याच्यामुळे जो आजचा पालक आहे, जो आजचा पाल्य आहे, तो भीतीच्या सावटाखाली वावरत आहे. त्याचं त्याचं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक एवढं मोठं नुकसान ह्या प्रशासनाच्या एका निर्णयामुळे झालेलं आहे. कारण आता वास्तविक बघितलं तर जून महिना उलटला, पंधरा जून झाला, जुलै सुरू झाला, तरीही आर टी ही शिक्ष आर टीचा जो कायदा आहे पंचवीस टक्क्याची जी प्रभावीपणे अंमलबजावणी आता होणं अनिवार्य असताना तो कायदा आता न्यायप्रविष्टामध्ये गेलेला आहे. तरी मी न्यायालयाचे मनापासून आभार मानेल की न्यायालयाने त्या कायद्याची अस्मिता, त्या कायद्याची दर्जा आणि ऊर्जा राखून ठेवण्याचं जे न्यायालयाने जे आपलं कर्तव्य बजावलं त्याचं माझ्या आर टी पालक संघाच्या वतीने मी खूप खूप त्यांचे न्यायालयाचे आभार मानेल. पण ह्याच्या पुढे असे काही जे प्रकार होतात जे शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम, शिक्षणाचा जो आर टी कायद्याचा दर्जा आणि ऊर्जा कमी करण्याचं काम जे खाजगी शिक्षा संस्था शिक्षण संस्था चालकांकडून किंवा सरकारकडून किंवा एखाद्या प्रशासकीय व्यक्तीकडून जाणून बुजून का होईना पण हे असं करण्याचा षडयंत्र जेव्हा होतं तेव्हा त्या गोष्टीला समाजावरती, शिक्षणावरती, माणसाच्या जीवनावरती खूप मोठा परिणाम होतो. आणि आणि सांगितले की भारत देशाच्या आपल्या ह्या डिजिटल युगामध्ये भारत आपला हा विश्वशांतीचा गुरु होण्याच्या प्रयोगामध्ये असताना जर का शिक्षणाला जर का महत्त्व देत नसतील तर मग आपला देश, आपला भारत देश शिक्षणाच्या बाबतीत असा दुटप्पी भूमिका घेणारा कसा असू शकतो? भविष्यामध्ये आर टी ईचा कायद्याची मूलभूत गरजच आहे की जो शैक्षणिक जी दरी निर्माण झालेली आहे, जे गरीब आणि श्रीमंत अशी वर्गवारी केलेली आहे, ही वर्गवारी भविष्यामध्ये होऊ नये म्हणून घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शैक्षणिक दर्जा प्राप्त व्हावा आणि जो वंचित दुर्बल आर्थिक घट घटकामध्ये मोडणारा जो पाल्य आहे त्याला दर्जेदार आणि सक्तीचं शिक्षण मिळावं ह्या कायद्यासाठी, ह्या ह्या व्यवस्थेसाठी हा कायदा निर्माण करण्यात आलेला होता. आणि त्या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी दोन हजार अकरा बारापासून ते आता आज तागायत दोन हजार तेवीसपर्यंत होती. पण हा सुधारित नावाचा जो जी आर काढला, ठीक आहे, आता त्याची परिस्थिती अशी आहे की हायकोर्टाने त्याला स्थगिती दिलेली आहे, पण पुढची जी शैक्षणिक प्रक्रिया आहे, आर टीची जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकरच म्हणजे पार पाडावी आणि जेणेकरून जे शैक्षणिक वर्ष आहे दोन हजार चोवीस पंचवीस हे लवकर त्याचं नियोजन व्हावं, हीच मी सरकारकडे ही मागणी करतोय, हीच न्यायालयाला मी विनंती करत आहे की त्वर त्वरित आपला आदेश जारी करावा आणि उरलेली जी आर टीची प्रक्रिया आहे ती पूर्णपणे पार करावी.
खाजगी शाळा विविध हस्तक्षेप याचिका दाखल करत आहेत, त्यामुळे पाल्यांचं नुकसान होतं असं वाटतंय का?
हो का, या याचिका दाखल करणं हा काही त्यांचा वैयक्तिक विषय नसावा, पण कायद्याने जे बंधनं घालून दिलेले आहेत, कायद्याने जे अधिकार दिलेले आहेत, जसं अधिकाराची आम्ही पूर्ती करण्यासाठी मागणी करत आहोत तसं त्यांनाही तो अधिकार जरी असला तरी शिक्षण व्यवस्थेमध्ये गरीब श्रीमंत अशी वर्गवारी करता कुणीही कामा नये. शैक्षणिकचा जो अधिकार दिलेला आहे शिक्षणाचा, तो ऑलरेडी कायद्याने त्याच्यामध्ये चौकटीमध्ये बांधून ठेवलेले आहे, त्याची कामं त्यांना प पद्धतीने सगळे नियमाने सांगितलेले आहेत. आणि जरा असं जर का कुणी याचिका टाकत असेल किंवा भांडवलशाहीच्या जोरावरती किंवा शिक्षण व्यवस्थेला कुठेतरी आपण काहीतरी वेगळं आहोत हे जर का दाखवण्याचा प्रयत्न करत असेल कुठलीही शिक्षण व्यवस्था किंवा संस्था, तर त्याला कायद्याने चाप बसू शकतो. आणि मला कायद्यावरती संपूर्ण विश्वास आहे. भविष्य काळामध्ये शिक्षण शैक्षणिक धोरण हे सुधारेल, उंचावेल, कायद्याची दर्जा आणि ऊर्जा वाढवण्याचं सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची आहे, मी या ठिकाणी व्यक्त करतो.
या शिक्षण कोंडीच्या कार्यक्रमात किंवा या शिक्षण कोंडीच्या व्यवस्थेत पाल्यांना काय आवाहन करावं?
ह्या शिक्षण शिक्षणाची आता कसं आहे, शिक्षणाची जी व्यवस्था आहे ती आधुनिकतेकडे वाटचाल करत असताना आजचा जो आपला आर्थिक दुर्बल घटकामध्ये मोडणारा जो पालक आहे तो म्हणजे रोजच्या वेतनदारीवरती सुद्धा उपभोगणार आहे. त्याचा आर्थिक साधनाचं उन्नतीचं काय साधन नसताना त्याला शिक्षणाचा कुठेतरी एक मूलभूत अधिकार आहे आणि त्याला त्याच्यातून एक कुठेतरी एक नवीन आणि एक उमेद निर्माण होते आणि ती जर का उमेद जर का काढून घेण्याचा प्रयत्न केला तर म्हणजे असं म्हणता येईल की तो कुठलाही पालक हा जागृत झाल्याशिवाय राहणार नाही. भविष्यकाळामध्ये पालकांना मी असंच आवाहन करेल, कायदा खूप सुंदर आहे, त्या कायद्याचा उपयोग झाला पाहिजे आणि कायद्याचा उपयोग करत असताना कुठल्या कायद्याच्या माध्यमातून कुठल्याही पालकांनी त्याचा दुरुपयोग करू नये. जे आपले वंचित, शोषित, जे आर्थिक दुर्बल घटकामध्ये जे पाल्य मोडत आहेत त्यांना कसा त्या प्रवेशाचा लाभ मिळेल ह्याच्यासाठी सर्व पालकांनी काम केलं पाहिजे आणि भयभीत न होता कायद्यावरती विश्वास ठेवावा. तुम्हाला प्रवेश प्रक्रियेमध्ये शंभर टक्के तुम्हाला जो कायद्या अधिकार दिलेला आहे पंचवीस टक्क्याचा तो तुम्हाला अधिकारही मिळेल आणि भविष्यामध्ये तुमचं शैक्षणिक अर्हता, विश्वास अर्हता ही कायद्यावरती अवलंबून आहे आणि कायदा आपल्या शिक्षणाच्या बाजूने आहे असं मी या माझ्या अपेक्षा आणि माझं मत व्यक्त करतो.